जय शिवराय. नमस्कार मित्र हो, ई पीक पाहणीसाठी आता तुम्हाला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता तुम्हाला सात दिवस आणखीन पीक पाहणी करता येणार आहे. तर अपडेट काय आहे सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. राज्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीला सात दिवसांची मुदतवाढ देण्याबाबत. राज्यात खरीप हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीस हा दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आला आहे व दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत शेतकरी स्तरावरील पीक पाहणीकरिता उपलब्ध आहे. परंतु राज्यात बहुतेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी विहित मुदतीत पूर्ण झाली नाही असे निदर्शनास आले आहे. तसेच अद्याप याबाबत योग्य प्रचार प्रसिद्धी न झाल्याने शेतकऱ्यांमार्फत पिकांची नोंद ही अत्यंत कमी प्रमाणात नोंदवण्यात आली आहे. तदनुसार खरीप हंगाम दोन हजार चोवीसकरिता सात दिवसांची दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंतची शेतकरी स्तरावरील पीक पाहणी नोंदवण्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता तुम्हाला दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत ई पीक पाहणी करता येणार आहे. खूपच आनंदाची बातमी आहे शेतकरी वर्गांसाठी. आता तुम्ही सात दिवस म्हणजे तेवीस तारखेपर्यंत ई पीक पाहणी करू शकता.